नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महापालिकेतील अधिकाऱ्यास अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणं आमदार रवींद्र धंगेकर यांना चांगलंच महागात पडले. या प्रकरणी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख नंदकिशोर जगताप यांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीवरून आमदार रवींद्र धंगेकर यांच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोखलेनगर परिसरातील आशानगर येथे महापालिकेकडून 26 जानेवारी रोजी पाण्याच्या टाकीचे लोकार्पण कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमास काँग्रेस पक्षाला डावलल्याचा आरोप करून रवींद्र धंगेकर यांनी पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख जगताप यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत धमकावलं होतं. त्या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला होता. सोमवारी महापालिकेच्या अभियंता संघाने सभा घेत धंगेकर यांच्या कृतीचा निषेध नोंदवला आणि त्यानंतर चतुर्शृंगी पोलीस ठाणे गाठून धंगेकर यांच्या विरुद्ध तक्रार दिली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आमदार रवींद्र धंगेकर यांनी स्पष्टीकरण दिले, पाहूयात.
दिनांक 18/2/2022ला एक ठराव झाला होता की बहिरटवाडी येथे पाण्याची टाकीचं उद्घाटन करावं. त्याच्यामध्ये सन्माननीय अजितदादा पवार, सन्माननीय बाळासाहेब थोरात, सन्माननीय चंद्रकांत पाटील आणि दत्ता बहिरट यांच्या उपस्थित करावं, हा जनरल बॉडीचा ठराव झालेला होता. आणि एकदा जनरल बॉडीचा ठराव झाला तर हा उद्घाटनाचा कार्यक्रम नगर सचिव मार्फत खात्याने घेण्यात यावा असा नियम आहे. तरी त्या पाणी पुरवठा खात्याचे जगताप यांनी कोणाची परवानगी न घेता त्या ठिकाणी परस्पर त्या भागाचे आमदार शिरोळे यांच्या दबावाखाली येऊन त्या ठिकाणी अचानक एका दिवसामध्येच त्याचं उद्घाटन घेतलं. मी आदल्या दिवशी ह्याच इथनंच मी 5 वाजता त्यांच्याशी फोनवर बोललो, साहेब तुम्ही सन्माननीय दत्ता बहिरट यांना सन्मानाने त्या ठिकाणी उपस्थित बोला, आमचं म्हणणं काय नाही. पण त्या जो कार्यक्रम बघितला तर तो पूर्णपणे भाजपमय कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये कुठेही विरोधी पक्षाची बोर्ड नव्हते, बॅनर नव्हते, पोस्ट आणि कुठली कार्यपत्रिका नव्हती. आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यांच्यावर प्रेशर टाकून त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटनाचा कार्यक्रम धरला, तो होता 3 वाजता. मग आम्ही मी आदल्या दिवशी फोन केल्यानंतर जगताप साहेबांनी माझ्याशी फोनवर बोललं पाहिजे होतं, माझ्याशी चर्चा करायला पाहिजे होती, पण त्यांनी कुठेही मला गृहीत धरलं नाही. आणि आम्ही ह्याच इथूनच आम्ही 11 वाजता दत्ता बहिरट यांच्या उपस्थित त्या ठिकाणी भूमिपूजन करणार, आपलं उद्घाटन करणार टाकीचं, असं जाहीर केलं. ज्या दत्ता बहिरटांनी ती जागा उपलब्ध व्हावी त्यासाठी प्रयत्न केले, त्या सोसायटीची जागा उपलब्ध केली आणि तिथल्या नागरिकांना चांगलं स्वच्छ पाणी आणि प्रेशरने मिळावं ह्यासाठी गेली 10 वर्ष त्यांनी 4 कोटीपेक्षा जास्त निधी ते नगरसेवक असताना उपलब्ध केला, त्याचं लॉकिंग करून घेतलं आणि सातत्यानं 10 वर्ष त्यांनी पाठपुरावा केला. आणि अचानक आमदार शिरोळे त्या ठिकाणी माननीय अजितदादांचं भूमिपूजन नाव टाकून त्या ठिकाणी बहिरटनला आणि तो जनरल बॉडीचा ठराव जो होता तो कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्याचा विचार न करता अचानक जे धरलेलं होतं उद्घाटन त्याला आमचा विरोध होता. आणि ज्या वेळेला मला सन्मानाने त्या ठिकाणी बोलवलं होतं, पहिल्यांदा त्या ठिकाणी बंदोबस्त झालेले पांढरे हे पूर्णपणे भाजपमय झाले होते आणि त्यांनी मला अडवलं. अडवायची काय गरज नव्हती, माझ्याबरोबर 10-20 कार्यकर्ते नेहमी असतात, मी कुठे गेलो तरी ते माझ्याबरोबर असतात, मी त्यांची कामं करत असतो, ते बरोबर फिरत असतात. त्यांनी पहिल्यांदा त्या ठिकाणी मला अडवलं. अडवायचं तर त्यांना काही अधिकार नव्हता. मी त्यांना पत्र मागितलं की रवी धंगेकरला अटक करा किंवा अडवा किंवा काय करा हे दाखवा. त्यांच्याकडे कुठलंही पत्र नव्हतं. महानगरपालिकेने त्यांना 3 वाजता हा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, ह्याच्यासाठी फक्त तुमचा बंदोबस्त हवा. आम्ही तिथं येणारे जाणारे ह्याचा कुठलाही त्याच्यामध्ये उल्लेख नव्हता. त्या पोलीस अधिकारी पांढरे साहेबांनी वैयक्तिक भारतीय जनता पार्टीचा पदाधिकाऱ्यासारखं त्या ठिकाणी काम केलं आणि ह्याच्यामध्ये जाणून बुजून मोहन जोशी असतील, बालगुडे असतील यांना मारहाण केली. त्यानंतर मी तिथं बोलत होतो अधिकाऱ्यांशी की तुम्ही ह्या लोकांना का सांगत नाही की ही लोकं प्रतिनिधी आहेत, का तुम्ही यांच्याशी आम्हाला का अडवताय? ह्यातला कुठलाही महानगरपालिकेचा अधिकारी त्या ठिकाणी मी जे बोलतोय ह्याचं माझ्याशी बोलण्यासाठी कुठला अधिकारी आला नाही. आणि त्याच वेळेला आपल्या चॅनलचे पत्रकाराला मारहाण करत असताना मला दिसली आणि त्यावेळी एक कार्यकर्ता जागा झाला आणि माझ्या तोंडून 4 शब्द त्या अधिकाऱ्याच्या विरोधात गेले असं नाही गेले, पण ती माझी कार्यकर्ता एक भावना होती. आणि माझ्यासमोर जर कार्यकर्त्यांना मारहाण करतात, माझ्यासमोर पत्रकारांना मारतात, तर ही लोकशाही कुठं पोचली? आणि जर असे जर पत्रकारांना मारत असतील, कार्यकर्त्यांना मारत असतील, तर मी लोकप्रतिनिधी म्हणून जे माझ्याबरोबर आले, जे माझ्यासाठी आलेले कार्यकर्ते आहेत, त्यांचा मार खाताना मी गप बसू शकत नाही. कारण शेवटी हृदय हा होतोच. एखाद्या माणसाला समोर मारहाण करत असेल तर शेवटी आपल्याला ते आपला तो धर्मच आहे, शेवटी आपल्याला रिॲक्शन द्यावीच लागते. ती माझ्या हातनं मी बोललो आहे, त्यात मी काय मागे घेत नाही. माझ्यावर गुन्हा दाखल केला आहे, पण हा पोलिसांचा जुना प्लॅन आहे की माझ्यावर गुन्हा दाखल करायचा, माझ्यावर मोठी कारवाई करायची, मला महिना 2-3 महिने जेलला कसा बसन याची व्यवस्था करायची, हा जुना त्यांचा प्लॅनिंग आहे. पण मी एक कार्यकर्ता या नात्याने आज तुमच्या माध्यमातून सांगतो की माझ्यावर कुठलीही कारवाई करा, मला 2 महिने 3 महिने जेलला बसवा, 10 वर्षे बसवा, कारण सातत्यानं मी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.